पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर रामलल्लांची मूर्ती अयोध्या नगरीत राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होत असताना ऐतिहासिक नगर शहरातून सोहम अकॅडमीतर्फे मल्लखांबच्या माध्यमातून श्रीरामास मानवंदना देण्यात आली. हा कार्यक्रम नानासाहेब जाधव आणि नगरसेवक मनोज दुलम आणि विनोद म्याना यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सोहम स्पोर्ट्स अकॅडमीचे आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट योगेश मॅकल यांनी मल्लखांब आजच्या युवकांना शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य मिळवायला खूप गरजेचं आहे असे सांगितले. श्रीरामांच्या प्रतिमेची पूजा करून मल्लखांबचे नेत्रदीपक प्रात्यक्षिक सोहम स्पोर्ट्स अकॅडमीमधील युवकांनी सादर केले. अकॅडमीमध्ये योगासन, मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक असे क्रीडा प्रकार शिकवले जातात असे यावेळी वर्षा मॅकल यांनी सांगितले.
श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि. श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये. मामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः. सर्वत्र मे रामचंद्रो दयालु, न्यान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा, पुरतोर्मारुति यस्य तं वन्दे रघुनन्दनम्.
रणरङ्गधीरं राजीत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं आकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोमारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वाचं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि. राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मा उद्धर. राम रामेति रामेति रमे रामे राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मा उद्धर. राम रामेति रामेति रमे रामे.
अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू रामचंद्र यांच्या मूर्ती प्रतिष्ठानानिमित्त देशभरात अनेक सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम राबवले जात आहेत. त्यात आमचा खारीचा वाटा म्हणून सोहम स्पोर्ट्स अकॅडमी तर्फे मी प्रशिक्षक योगेश मॅकल, माझ्या मार्गदर्शनाखाली माझे गुणी विद्यार्थी आज मलखांबचे प्रात्यक्षिक सादर करत आहात.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.